नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव येथील प्राचीन श्री बनेश्वर मंदिरात दर्शनासाठी शिवभक्तांचा लोटला जनसागर. बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीनिमित्त तळेगाव दाभाडे येथील प्राचीन श्री बनेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविक भक्तांचा जनसागर लोटल्याचा आपल्याला पाहायला मिळाले. हजारोंच्या संख्येने भक्तांनी या ठिकाणी दर्शन घेतले. महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच श्रीयंत्र रांगोळी सुंदररित्या काढण्यात आली. रात्री 12 वाजल्यापासूनच भाविक भक्तांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. श्री बनेश्वर महादेव मंदिरात पहाटे आरती शृंगार पुणे जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था फेडरेशनचे संचालक तसेच माजी नगरसेवक संतोष भेगडे यांच्या हस्ते करण्यात आली. सकाळी 9:30 वाजता महाआरती करण्यात आली. एकतारी भजन मंडळ यांनी आपल्या सुंदर सुरेल आवाजात या ठिकाणी अनेक भजने देखील गायली. बनेश्वर सेवा मंडळ यांनी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी कुठलाही त्रास होऊ नये यासाठी योग्य नियोजन केले होते. महाशिवरात्रीनिमित्त तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा अंजलीराजे दाभाडे सरकार, श्री चंद्रसेन राजे दाभाडे सरकार, माजी उपनगराध्यक्ष श्री सत्येंद्रराजे दाभाडे सरकार, श्री सत्यशील राजे दाभाडे सरकार यांनी मंदिरास भेट देऊन दर्शन घेतले. तसेच येणाऱ्या काळात मंदिर सुशोभीकरणासाठी सर्वतोपरी सहाय्य करण्याचे आश्वासन दिले. महाशिवरात्रीचा उत्सव आनंददायी आणि यशस्वी होण्यासाठी श्री बनेश्वर महाराज मंदिर, श्री बनेश्वर सेवा मंडळ, श्री संतोष मारुती उर्फ छबुराव भेगडे, पुणे जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था फेडरेशनचे संचालक तसेच माजी नगरसेवक, तळेगाव दाभाडे नगर परिषद सदस्य, पुणे जिल्हा महानगर नियोजन समिती PMRDA सदस्य विजय एकनाथ दाभाडे सेवेकरी, ऋषी मुरकुटे, स्वप्नील शिंदे, विजय दाभाडे, रोहन जाधव, प्रणव भेगडे, प्रथमेश येळवंडे या सर्वांनी मोलाचे सहकार्य केले.
भाविक भक्तांना महाशिवरात्रीच्या प्रथम हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. तळेगाव दाभाडे येथील ऐतिहासिक मंदिर श्री बनेश्वर महादेव मंदिर येथे महाशिवरात्री उत्सव सोहळा मोठ्या दिमाखात साजरा होत असतो दरवर्षीप्रमाणे. या तळेगावच्या भूमीला ऐतिहासिक भूमी म्हणून संबोधलं जातं. सरसेनापती खंडेराव दाभाडे सरकार तसेच सरसेनापती उमाई दाभाडे सरकार यांच्या या नावाने हे तळेगाव म्हणून ओळखलं जातं. आणि ऐतिहासिक भूमीमध्ये या बनेश्वर महादेव मंदिराची पुनर्स्थापना 16व्या शतकात दाभाडे सरकार यांनीच केलेली आहे. आणि त्यानंतर ह्या तळेगावचं हे ग्रामदैवत म्हणलं तरी वावगं ठरणार नाही असा ह्या महादेवाची अथांग पूजा या ठिकाणी सर्व भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात आणि करत असतात. खरं तर बनेश्वर महादेव मंदिर हे ऐतिहासिक मंदिर आहे. समोर असलेलं तळं या ठिकाणी या ठिकाणी लोकांना जर काही आपल्या त्वचेचे आजार असतील तर या ठिकाणी येऊन स्नान केल्यानंतर पण या ठिकाणी त्वचेचे रोग बरे होतात. अशी ऐतिहासिक ही वारसा असलेले हे वास्तू आहे. आणि नक्कीच या ठिकाणी बनेश्वर सेवा मंडळ असेल, या ठिकाणी सर्व सेवा करत असतं, गेली अनेक वर्ष या ठिकाणी सेवा करत आहे आणि आलेल्या सर्व भाविक भक्तांना कुठलाही त्रास होणार नाही, त्यांची व्यवस्थित निगा राखली जाईल, आलेल्या सर्वांची काळजी घेतली जाईल, याची नक्कीच दक्षता घेतली जाते. आणि आमच्याकडून कोणाकडून काही चुकलं असेल तर त्याबद्दल क्षमा व्यक्त करतो आणि आपला सर्वांना महाशिवरात्रीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
देव महादेववरती नित्यांत श्रद्धा असणारे सर्व भाविक मंडळी, आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत की देवाच्या दारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधियाला, देवाच्या दारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधियाला, असं ज्यांचं फिलिंग आहे, प्रत्येकाचं मानसिकता आहे. त्याचं कारण आहे आपण देव शोधत असतो. कुठे असतो देव? हा देव कुठे असतो? तो तनात असतो, मनात असतो, मुळात असतो, पानात असतो, फुलात असतो, किंवा अश्रूमध्ये सुद्धा असतो. असा प्रश्न जेव्हा मला पडला त्यावेळी राय किणीकरांची फार सुरेख कविता मला आठवली. त्यांनी म्हटलं होतं, कुणी दिला रे पाषाणाला हा शाप. स्वतः पाषाण स्वतःला म्हणून घेतोय, कुणी दिला रे पाषाणाला हा शाप, जा मंदिरातल्या मूर्तीचा हो तू बाप. पाषाण म्हणे मूर्तीला माझ्या पोरा, शेवटी त्याचंच पोरग ना ते. पाषाण म्हणे माझ्या पोरा, अरे सर्वज्ञ म्हणते तुला मीच कसा रे कोरा. एकदा त्याची प्रतिष्ठापना झाली की सर्वज्ञ होतो तुला. पाषाण म्हणे मुलाला मीच कसा रे कोरा, संपेल कधी शोधावी धाव, संपेल कधी शोधावी धाव, सत्ता संपत्ती तृप्तता माझ्या सगळं त्याच्याकडे धावताय, माझ्या सगळं त्याच्याकडे धावतायत. पण तो तिथं नसतो मित्रांनो, तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये चैतन्य स्वरूप असतो. तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये चैतन्य स्वरूप असतो. ते या तळेगावच्या लोकांनी ओळखलं म्हणून अतिशय सुरेख मी म्हणजे जीर्णोद्धार झालेला आहे बनेश्वरचा, आणि ते पाहण्याचं भाग्य आम्हाला आहे. तमन्ना की दुनिया हर कोई बसाता है, मला हे पाहिजे ते पाहिजे. तमन्ना की दुनिया हर कोई बसाता है, लेकिन पाता हुआ तकदीर साथ लाता है. आपण सर्व भाग्यवान आहोत. आज केवळ महाशिवरात्रीच्या निमित्ताने नाही तर सकाळी उठल्यावरती दर्शनाला प्रत्येकाने यावं ही जर सर्व मित्रांनो, अमरत्व घेऊन कोणीही जन्माला आलेलं नाही. मृत्यू हे शाश्वत सत्य आहे. पण जाताना असं वाटलं पाहिजे, प्रत्येकाला देह सोडताना असं वाटलं पाहिजे, तक्रार नाही, खंत नाही, पूर्तीसाठी प्रवास असतो, कधीतरी मिटण्यासाठी काळजामधला श्वास असतो. शेवटच्या श्वासापर्यंत जात असताना इथून परत फिरताना आपल्याला सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी म्हणून हे देव तुम्हाला 100% मदत करणार आहे. धन्यवाद.
मी बरेच दिवसांनी आलेलो आहे आणि संतोष भेगडे आहेतच. तर संतोष भेगडे आमचा असा आधार झाल्यासारखं झालेलं आहे मंदिराला. Very nice work he has done over here. आणि हे मंदिर खंडेराव दाभाडेंनी, सेनापती सरसेनापती खंडेराव दाभाडेंनी 1690 साली बांधलेलं आहे तेव्हापासनं. आणि दाभाडे कुटुंबाची, सेनापती दाभाडे कुटुंबाची समाधी आहेत. आणि माझं नाव चंद्रसेन राजे दाभाडे, मी 12वा वंशज आहे.
काकांनी आता थोडा इतिहास सांगितला. हे मंदिर ह्याला बनेश्वर म्हणण्याचं कारण असं आहे की एकेकाळी यादवकाली एक छोटं मंदिर होतं इथं आणि ते फक्त बन बन म्हणजे त्यावेळेस जंगल होतं. बनातला महादेव म्हणजे बनेश्वरचं नाव पडलं यांना. आणि आत्ता त्यानंतर जीर्णोद्धार केला गेला 1690 साली खंडोबांच्या हस्ते. आणि त्यानंतर ही प्रॉपर्टी आजही सरदार दाभाडे नावाची आहे, पूर्ण फॅमिलीची आहे. आणि इथं आत्ता खंडोबाची समाधी आहे, मागे उमाबाई साहेबांची आहे. आज आमचे संतोष भेगडे निवडून आलेत, घरी येत नाहीत आत्ता, हे आत्ता सांगतो, पण खूप प्रेम आहे. अख्खं जे आहे आपले सेवा प्रतिष्ठान, बनेश्वर सेवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून हे सगळं जीर्णोद्धार झालेलं आहे. अजून पुढे खूप काम करायचं आहे, एवढं सांगतो आणि थांबतो.
इथं जे बनेश्वराचं मंदिर आहे, जर का त्याच्या भोवती कोणी फिरलं, त्याच्यावर बऱ्याच ऑइल पेंट वगैरे आहे. ह्याच्यावर संपूर्ण रामायण आहे दगडात, महाभारत आहे दगडात आणि अभिमन्यू
खंडोबा समाधीवर.
अभिमन्यू चक्र.
चक्र आणि अभिमन्यू चक्र आहे समाधीवर, या समाधीवर.
समाधीवर.
आणि त्याच्यासाठी आता महाराष्ट्र सरकारने उलट आम्हाला विचारलेलं आहे की आम्ही ते बरोबर करू का. आता मी त्यांना नाव दिलेलं आहे की हे करतील, हे तुम्हाला भेटतील आता लवकर.
एक वर्ष या मंदिरात येतो आणि पूर्वी मी येऊन हे सगळं मंदिर स्वच्छ करायचो, झाडायचं वगैरे. आणि दर शिवरात्रीला किंवा सोमवारी येऊन आम्ही सर्वजण इथे भक्तिगीतं वगैरे सादर करतो. त्यामुळं ह्या मंदिराचा आणि माझा खूप जवळचा संबंध आहे. आता मी मारुती मंदिर येथे असतो आणि आज महाशिवरात्र आहे, खूप चांगलं वातावरण आहे, भरपूर गर्दी आहे. त्यामुळे आम्हाला पण देवाची भजनं सादर करताना खूप आनंद होतो. आणि आज
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.